तुझ्या हाताने रंग दे, तुझ्या हाताने रंग दे तू त्या आभाळाला, तुझ्या हाताने रंग दे तू त्या आभाळाला. रंगाने रंगले आभाळ निळे, रंगाने रंगले आभाळ निळे, पाहून डोळ्यातील अश्रू मोती होऊन गळे. फुलून गेले हृदय सारे, फुलून गेले हृदय सारे, पाहून रंग निराळे. थवे पक्ष्यांचे, थवे पक्ष्यांचे रंगाने भिजू लागले अफाट आभाळाला, थवे पक्ष्यांचे रंगाने भिजू लागले अफाट आभाळाला. रंगात माखलेल्या आभाळाला ताऱ्यांनी सजवू लागले, रंगात माखलेल्या आभाळाला ताऱ्यांनी सजवू लागले. तूही त्याला रंग दे, तूही त्याला गंध दे, तूही त्याला रंग दे, तूही त्याला गंध दे, तुझाही थोडा प्रकाश सजवलेल्या ताऱ्यांना दे. तुझं गोजीर रूप, तुझं गोजीर रूप थोडं त्या आभाळाला दे. तुझ्यासाठी बांधतो झोका मी आभाळाला, तुझ्यासाठी बांधतो झोका मी आभाळाला. तुझा तुझ्या हाताने रंग दे तू त्या आभाळाला, तुझ्या हाताने रंग दे तू त्या आभाळाला.
वा वा वा.
धन्यवाद.